नमस्कार मित्रांनो, हे कणकवली तालुक्यातील जानवली येथील हनुमान मंदिर आहे. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनल Rajesh Malankar यामध्ये. हे मंदिर भगवान राम भक्त हनुमानाला समर्पित आहे. मुंबई गोवा हायवेच्या जवळच डाव्या बाजूला हे मंदिर बांधलेले आहे. शांत हवा व प्रसन्न वातावरण, त्यामुळे मंदिरातील वातावरण अतिशय प्रसन्न वाटते. अनेक वाटसरू या मंदिराला भेट देत असतात. तुम्ही पण या मंदिराला नक्की भेट द्या व येथील प्रसन्न वातावरणाचा लाभ घ्या. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Rajesh Malankar या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण धार्मिक तसेच पर्यटनविषयक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे की त्याच्यातून तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.